रमजान निमित्त मुकुंदनगर येथे अपना बाजार गृहला नागरिकांचा मोठा प्रतिसाद. अहमदनगर रमजान निमित्त गृहउद्योग, महिला बचत गट आणि लघु उद्योग व्यावसायिकांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने मुकुंदनगर येथे अपना बाजार शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. मुकुंदनगर येथील CIV सोसायटीच्या मैदानावर 30 मार्चपासून हा बाजार भरला होता. अकिस सय्यद यांच्या अपना बाजार शॉपिंग फेस्टिवलचं हे तिसरं वर्ष असून यामध्ये रमजान ईदसाठी लागणारं साहित्य आणि विविध वस्तूंचे स्टॉल्स लावण्यात आले होते. काल 10 तारखेला अपना बाजार येथे लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं. या लकी ड्रॉमध्ये 25 विजेत्यांना चांदीचे नाणे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या बाजारच्या माध्यमातून युवकांना रोजगाराची नवीन संधी उपलब्ध झाली आहे.
रमजान ईदच्या सर्वांना शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी देखील अपना बाजार शॉपिंग फेस्टिवल भरवला आहे. हा आमचा तिसरा वर्ष आहे. यामध्ये सर्व सर्व लोकांनी स्टॉल लावले होते. त्या स्टॉल धारकांचे सुद्धा मी आभार मानतो. आणि आपण पाहताय, सगळे नगरकर झाले, नगरच्या बाहेरून देखील लोक येत आहे. आणि तसेच आम्हाला ज्यांनी सहकार्य केलं होतं, आमचे जे स्पॉन्सर होते, नुरानी स्वीट झाला किंवा आपलं युनिक कलेक्शन झालं, तसेच ग्रँड कुरेशी हॉटेल झालं, वसीम ज्वेलर्स झालं, आम्ही त्यांचे बी आभार मानतो. आणि यामध्ये जे लघु उद्योग होते, आम्ही त्यांना, आमचा उद्देश होता की लघु उद्योजकांना कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळवून द्यावा. रमजान निमित्त आम्ही एक छोटासा हा प्रयत्न केला होता, अपना बाजार भरवला होता. यामध्ये सगळं लघु उद्योग होते, महिला बचत गट होते. लघु उद्योगांना चांगला एक प्रोत्साहन मिळाला, त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळाला. आणि आमचा जो उद्देश होता की लघु उद्योजकांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा, तो 100% पूर्ण झाला. आपण ही गर्दी बघून आम्हाला असं वाटतंय.
रमजान महिन्याच्या पवित्र प्रसंगी अकीस सय्यद हे मागील 3 वर्षापासून अपना बाजारचे आयोजन करत आहे. मुकुंदनगरमध्ये छोटे मोठे लघुउद्योग करणारे लोक असतील, छोटे व्यावसायिक असतील, यांच्यासाठी एक मोठी संधी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी आमचे CIV सोसायटीचे चेअरमन आणि सर्व सभासद यांनी त्यांना पूर्ण सहकार्य केलं. या ठिकाणी चांगलं पब्लिकचं एवढं चांगलं सर्व सर्व लोकांचा एवढा चांगला प्रतिसाद लाभला का प्रत्येक वर्षी असे आयोजन करत राहावं, आम्ही त्यांना विनंती करतो आणि पुढील वेळेस काहीतरी नवीन नवीन प्रयोग आम्ही करू असं त्यांना शुभेच्छा देतो.
आज लकी ड्रॉ ठेवण्यात आला.
आज या ठिकाणी या अपना बाजारमध्ये एक लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये 25 लोकांना विविध भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि सर्वांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
ये जो अपना बाजार अकीस सैयद साहब ने जो भराया है, ये हम मुकुंदनगर वासियों के लिए, हम सब मुसलमानों के लिए बहुत अच्छा काम है और मैं सबको ये ईद उल फितर की मुबारकबाद देता हूँ और अकीस भाई से मैं रिक्वेस्ट करता हूँ कि हर साल इसी तरह, लास्ट ईयर से ये साल बहुत अच्छा प्रोग्रेस हुआ है. इसके बाद में भी अगले बरस भी इंशाअल्लाह हम अच्छा प्रोग्रेस करेंगे, ऐसी उम्मीद है.